नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता वाजले आहे 4 आणि मी आले शेळ्यांक. दुपारीच यायचं होतं पण पाऊस येत होता, त्यामुळं आता आले शेळ्यांक शेळ्या चरण्यासाठी. आणि अवधूत पण आला आहे. अवधूत अवधूत झोपेतनं उठला आहे. हा ना भाऊ, इकडं बघ, इकडं बघ. हो पुढं आपण झोपेतनं उठलाय तो, त्यामुळे असं दिसतोय. <laughs> कोण झोपलं होतं? हा, कोण झोपलं होतं? होय अवधूत, हाच बरं. हां, अवधूत झोपेतनं उठला होता, त्यामुळे शाळा गेला आपल्या. झोपेतनं उठल्यामुळं त्याची काय अजून झोप गेली नाही, पण त्याला बळच आणलं आहे शेळ्यांक. घरी कोण नव्हतं, त्यामुळं घरी असं कोणापाशी ठेवणार ना, त्यामुळं त्याला घेऊन आले. रडत होतं, याने नको म्हणत होतं मग मला झोपायचं आहे, पण खूप उशीर होत होता आणि पाऊस पण येण्याची शक्यता आहे परत, कारण की दुपारी झाला, दुपारी म्हणजे 3 वाजता 2-2:30 वाजता झाला पाऊस, त्यामुळं आता परत येण्याची शक्यता आहे. त्यामुळं मला आपलं आधी शेळ्या चारून आणावं. आणि ते काय ते मग म्हणतोय घरी चल घरी चल, पण शेळ्या चारायच्या होत्या, त्यामुळं घरी त्याला काय हा तसंच नादी लावलं त्याला. आणि शेळ्या पण पळत येतो का, एका जागा चरत नाहीत काय नाही. थीर कशा नुसत्या पळत आहेत, चरत नाहीत. असं पाणी साचले गवता ना, त्यामुळे चरत नाहीत त्या. त्यांना असं कोरडं लागतं तरच ते चरतात, नाही तर चरत नाही कोरड्या वल्ल्यात. पावसाचं पाणी साचलं त्यामुळं काय आता. आणि इकडे बघा अवधूत माझं, आमचा अवधूत, ए अवधू, अवधूत कसा हाताची घडी वगैरे घालून उभा राहिलाय. झोप आली, भूक लागली, मग थोड्या वेळाने जाऊ आपण घरी, मग लगेच जायचं. आणि शेळ्या कोण चारायचं आपल्या? नंतर येऊ. बर, नंतर यायचं शेळ्या चारायला. बर, आता तू काय करत आहे? झोप अजून गेली नाही त्यामुळे कसं करतोय दादा? तू काय करताय आता?
आणि इकडे अशा शेळ्या चरत आहेत. तुमच्याकडे झाला का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर खूप झाला आणि आता परत आभाळ पण आले आणि थोडं ऊन पडायला लागले आणि आभाळ पण आले, त्यामुळं परत येण्याची शक्यता आहे संध्याकाळी. तसं रात्रीचंच येत होता 2-3 दिवस पाऊस, पण आज दुपारी आलता आणि अजून पावसाचं वातावरण आहे. हा, आणि इकडे शेळ्या चरतात बघा कशा कशा चरत आहे शेळ्या. आणि अवधूत इथे उभं राहिलं शांत. आज झोप नसली झाली त्यामुळे ते तसं करतोय. बरोबर. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.